नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सर्व विषयांच्या म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, मॅथ्स सेमीच्या मुलांचा, त्यानंतर विज्ञान सेमीच्या मुलांसाठी सायन्स, जनरल सायन्सचा पेपर, त्यानंतर इतिहास, भूगोल, समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन चाचणी 2च्या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील तर त्याची लिंक आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडू. बघा, 20 गुणांचा आपला हा द्वितीय घटक चाचणीचा पेपर आहे. चालू शैक्षणिक वर्षाचा नुकत्याच प्रश्न परीक्षा या संपलेल्या आहेत. त्यासाठी विचारलेली प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे. बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक. आपल्याला व्हिडिओ पाहताना घाई होत असेल तर व्हिडिओला थांबवा आणि वहीत व्यवस्थित सर्व प्रश्नांची उत्तरं लिहून ठेवा. द्वितीय सत्रासाठी सुद्धा आपल्याला हे प्रश्न कामात येतील. त्यानंतर पुढचा विषय हिंदी. बघा सर्व प्रश्न. पुढचा विषय आहे इंग्लिश, सेकंड युनिट टेस्ट. विषय आहे गणित, नॉन सेमीच्या मुलांचा.
नंतर सेमीच्या विद्यार्थ्यांची मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर, सर्व सेमीच्या मुलांचे. Question 1, filling the blank, 5 मार्कांसाठी. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. Question number 2, पुढचा विषय सामान्य विज्ञान, इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी. प्रश्न पहिला, नंतर सेमीच्या विद्यार्थ्यांचा जनरल सायन्सचा पेपर असा असणार आहे. बघा पुढचे प्रश्न.
यानंतर पुढचा विषय आहे समाजशास्त्र, शेवटचा विषय. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सायन्स, मॅथ्स आणि समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सॉल्व्ह केलेल्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.